नमस्कार मंडळी, Jyoti's Swadisht Kitchenमध्ये आज आपण चमचमीत असं वांग्याचं भरीत अगदी गावरान पद्धतीनं कसं करायचं हे पाहणार आहोत. तर मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchenमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तर हे वांग्याचं भरीत खूपच छान चमचमीत आणि झणझणीत होतं. अगदी गावरान पद्धतीनं घरगुती पद्धतीनं आपण बनवतो ना, अगदी तशी साधी सोपी कृती आहे. झटपट होणारे हे वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर अशा पद्धतीनं तुम्ही वांग्याचं भरीत एकदा नक्की करून पहा, खूप छान होते, अप्रतिम आणि चविष्ट असं हे चमचमीत वांग्याचं भरीत बनून तयार होतं. तर आता जास्त वेळ न घालवता भरीत करायला सुरुवात करूया. तर इथेही मी भरीत बनवण्यासाठी जे मोठं वांगं असतं ना ते घेतलेलं आहे. तर आपण ना छोटी छोटी वांगी असतात त्याचंसुद्धा भरीत बनवू शकतो, पण भरीत बनवण्याचं एक स्पेशल वांगं म्हणजे ते मोठ्या आकाराचं असतं. तर इथे हे वांगं घेतलं आणि ह्याला तेल लावून घेतलं वरून, जेणेकरून आपण ज्या वेळेला वांगं भाजतो तर त्यावेळेच्या त्या साली असतात वांग्यावरच्या त्या पूर्ण व्यवस्थित निघल्या जातात तेल लावल्यामुळे. तर तेल लावून घेतलं वांग्याला. आत्ता सुरीच्या साहाय्याने आपण याला चीर पाडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं वांग्याला उभ्या चिरी पाडून घ्यायच्या. पूर्ण वांग्याच्या भोवताली थोडं थोडं अंतर ठेवून ह्या चिरी पाडून घ्यायच्या. चिरी ह्यासाठी पाडायच्या की आतमध्ये वांगं किडलं आहे किंवा अळी आहे हे दिसून येतं, हे सुद्धा आपण यामध्ये चेक करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे चिरी पाडल्यामुळे वांगंसुद्धा पटकन आतून भाजलं जातं. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे चेक करायचं की वांगं आतमध्ये किडलं वगैरे आहे की नाही ते. तर संपूर्ण वांगं अशाच पद्धतीनं चेक करून घ्यायचं. आणि आता काय करायचं, आपण ना लसणाच्या एक 4 ते 5 पाकळ्या अशा सोलून घ्यायच्या आणि आपण वांग्याला जी चीर केली आहे त्या चिरीमध्ये हे लसूण अशा प्रकारे भरून घ्यायचे, जेणेकरून वांगं मस्त असं आतून भाजलं पण जातं आणि लसूण पण भाजला जातो आणि त्याचा फ्लेवर भरीतमध्ये खूपच छान असा उतरतो. खूप छान टेस्टी असं हे भरीत बनतं. त्यामुळे हे जे चिरा केलेत आपण यामध्ये आवर्जून तुम्ही असा लसूण भरून घ्या. तर इथे पहा, सगळीकडून मी असा लसूण भरून घेतलेला आहे, एक एक पाकळी अशा प्रमाणात. वांगं आत्ता भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती अशा प्रकारे मी जाळी ठेवलेली आहे आणि ह्या जाळीवरती आपण हे वांगं आहे ते असं भाजून घेणार आहे व्यवस्थित. तर ग्रामीण भागामध्ये सगळीकडे चुली असतात. चुलीमध्ये जर वांगं भाजलं तर त्याची चव जी आहे ती खूपच भन्नाट अशी लागते. पण शहरी भागामध्ये शक्यतो चुली नसतात, तर वांगं हे गॅसवरतीच भाजावं लागतं. तर त्यासाठी गॅसवरती वांगं कसं भाजायचं हे मी दाखवलेलं आहे. तर जाळी अशा प्रकारे ठेवून तुम्ही गॅसवरती हे वांगं भाजू शकता.
आणि चूल जर असेल तर मग खूपच छान. चुलीमध्ये जे वांगं असतं भाजलेलं त्याची चव खूप छान अप्रतिम अशी लागते. तर इथं अशा प्रकारे वांगं भाजून झालं. हे आता वांगं गार केलं मी पूर्ण भाजून झाल्यानंतर आणि वांगं गार झाल्यानंतर आपण ह्याच्या साली काढून घेणार आहोत. तर तेल लावल्यामुळे पहा अगदी सहजपणे ह्याच्या साली निघत आहेत. तर संपूर्ण वांग्याच्या साली काढून घ्यायच्या. तर इथं आपण संपूर्ण वांग्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, वांगं एका ताटामध्ये घ्यायचं आणि पाठीमागचा देठ आहे वांग्याचा तो काढून घ्यायचा. वांगं अगदी मऊ असं भाजलं गेलेलं आहे, त्यामुळं भरीत अगदी छान मऊ लुसलुशीत होतं. तर वांगं आता मॅश करून घ्यायचं. आपण हे घरगुती पद्धतीनं अगदी गावरान पद्धतीनं भरीत करणार आहोत. तर ह्यामध्ये मी कच्च्या कांद्याचाच वापर करणार आहे, ह्याला फोडणी वगैरे काही द्यायची नाही. तर आपण कच्चा कांदा घालून हे भरीत बनवणार आहे. तर इथं वांगं अगदी छान मऊ असं भाजलं गेलेलं आहे. यामध्ये आता मी 2 मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. जितका कांदा आपण भरीतमध्ये जास्त घालू तितकं भरीत छान लागतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता 1.5 चमचा होईल इतकं मी घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं पाव चमचा होईल इतकी हळद पावडर घातली, चवीपुरतं मीठ घालून घेतलं. तर हे कच्च्या कांद्याचं जे भरीत आहे ना खूप छान लागतं. आणि कच्चं तेल आपण वापरणार आहे, तर अगदी 3 ते 4 चमचे इथं तेल घालायचं कच्चं, तेही तुम्ही कमी जास्त करू शकता. तर कच्चं तेल घालून झाल्यानंतर आपण हे सर्व वांग्याचं जे भरीत आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे संपूर्ण मिश्रण. तर चमच्याच्या साहाय्याने हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. खूप छान ह्याचा सुवास येत आहे वांगं भाजल्यामुळे. पाहता क्षणी खावंसं वाटतं, इतकं छान ही वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेणार आहे. ह्या कोथिंबीरीचाही सुद्धा सुवास जो आहे, फ्लेवर आहे, तो या भरीतमध्ये छान उतरतो. अगदी मस्त आणि अप्रतिम असं हे झणझणीत भरीत लागतं. तर आपलं हे भरीत बनवून तयार झालेलं आहे. तुम्हीही भाकरीसोबत हे भरीत खाऊ शकता, 1-2 घास जास्तीचे जातील. तर आज गावरान पद्धतीनं घरगुती पद्धतीनं चमचमीत आणि झणझणीत वांग्याचं भरीत आज आपण बनवलं. तर ह्या वांग्याच्या भरिताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून अगदी नक्की सांगा. तुमच्या कमेंटमुळे मला अजून नवनवीन रेसिपी बनवण्याची प्रेरणा मिळते. तर प्लीज एक कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.